जवळजवळ त्याचं एक कोटीकड टार्गेट गेले. हो, वासरांचं नाही, पैशाचं.
बर, म्हणजे वासरांचं पैशाचं.
वासर म्हणजे बत्तीसशे गायांना ब्रिडिंग बा, म्हणजे ते असं नाव लोकांनी पाळलंय दहशत किंग. म्हणजे आपल्याला नामदेव महाराजा पालखीचा मानस आहे कायमस्वरूपीचा.
हा.
त्याच्यासाठी दोन बैल आपल्याकडं बारा महिने असते. एक महिना पालखीला जाते ती, अकरा महिने बसून असते.
हम्म. किती किलोमीटरपर्यंत गेला आता?
काय लिमिट नाही तस, किती पण किलोमीटर असते.
आलं तर एकदम तरी बी किती लांब गेलता असं?
दोन तीनशे चारशे किलोमीटर पर्यंत जात.
एका दुसऱ्या गायीवर पडलं तर आपलं. हां हां नाही, देवाच्या हातात आहे ते.
हो, आता ते काय आपल्या हातात नाही, शेवटी नैसर्गिक खेळ आहे.
हां हां
हो, पण जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट नाही.
हां हां हां
शंभू आपण कधीच देत नाही. आणि ती गायांवरील बैल आहे ती आपण दाताला म्हणजे शिल्लक आहे तिथं कामाला हाणून सगळ्या शेती कामाला योग्य प्रकारे चालवून देतो, पुन्हा द्यायचा असला तर.
हां हां बरं, शंभूला काय व्यायाम?
शंभूला एम रोजचा असतो एक दोन चार दिवसाला किंवा रोज दोन चार किलोमीटरचा पीटीएम असतो त्याला.
हं. त्याला शिकवण वगैरे काय?
काय नाही, तो अतिशय शहाणा आहे, त्याला काय शिकवायची गरज कधी भासलीच नाही.
हां हां आता आम्ही आल्यापासून बघतो ते कान खालीच करत नाही, कसं काय?
हो. नाही नाही, त्याचा कान क कळाशी एक नंबर आहे, ठाकूरकेपणा आहे, रोबाबच त्याचा तसा आहे.
हां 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 मित्रांनो, सध्या आपण कार्तिकी वारीतले व्हिडिओ बनवत आहोत आणि आपल्यासमोर अ, माने बंधू यांचा नाथ कपिला आणि इकडे एक अ, जातीवंत कोसा खिलार वळू आहे.
हो.
आणि आपण त्यांच्या गाडीवरती मागाशी बॅनर, आपलीच गाडी आहे ना, गाडीवरती बॅनर बघितला की संत शिरोमणी महाराज यांचा पालखी सोहळ्याचा मान दोन हजार पंचवीसचा मानकरी आहेत आपल्यासोबत.
हो हो.
भाऊ नमस्ते,
नमस्ते.
किती दिवस झालं वारीत आला तुम्ही?
काल आलोय वारीत.
बर बर.
हो
आता आपल्या शंभू शंभूबद्दल आपल्याला सांगा.
हो. काय नाही, शंभू आणलाय काल.
हा.
आता आज संध्याकाळी जायचं आता घरी.
बर बर बर
हो, पाहण्यासाठी आणला होता फक्त.
बर. वारीत दरवर्षी येत आहे सालाप्रमाणे आपण देखील व्हिडिओ वगैरे काढतोय तुमचं.
हो हो हो, दररोज. हो हो.
आ, स- आता काय काय आणले तुम्ही इथं?
शंभू आणलाय, ते बारका एक वासरू आणले, ते मोठा एक बैल आहे.
हा हा. शोभा.
हो, शोभा.
शंभूबद्दल काय सांगाल आपल्याला? एकदम जी काय वासरं आम्ही सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सअप इंस्टावर बघतोय, नाकाडी एकदम झेड ब्लॅक वासरं आपल्याला.
हा हा. हो हो. हो हो. जवळजवळ जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट आहे शंभूचा.
हा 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 आणि कपिलामध्ये एक जातीवंत मोठे माप आहे.
हो, जातीवंत मोठं माप, कातीव कोरीव आखीव रेखीवपणा.
हा हा.
आता जवळजवळ त्याचे एक बत्तीसशे तेहतीसशे गाय ब्रिडिंग झाली.
बर बर
जवळजवळ त्याचं एक कोटीकड टार्गेट गेले.
बर.
हो.
म्हणजे वासरांचं
वासरांचं नाही, पैशाचं.
पैशाचं.
वासर म्हणजे बत्तीसशे गायांना ब्रिडिंग केलाय आतापर्यंत.
किती दर किती आहे आपले?
एकवीसशे रुपये घरी आला तर.
बर.
हो.
घरपोच वगैरे जात आहे का?
जातोय घरपोच.
हा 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 वासरं आपल्या आपला जी काय भाग आहे तो, कोणत्या भागात नाही आपला, म्हणजे तालुका कुठला?
हा, तालुका पंढरपूरच.
पंढरपूर. आपल्या पंढरपूर तालुक्यात अ, काजळी खिलार जास्त फेमस आहे, पण आपल्या भागात कोणत्या जातीचे जास्त गाय आहेत?
हा हा. नाही, आता आपल्या भागात आता सगळं काजळीचं मार्केट पूर्णपणे कमी होत आलेलं आहे.
बर.
आता कोसा खिलार कपिलाकडं बरेच लोक वळले. एक पाच ते दहा टक्के काजळीचं आता राहिले.
हां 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 आपल्या बैलाचं एक टॉपचं वासरू कुठलं आहे आता सध्याच्या घडीला? म्हणजे आबा इथं दिलंय बाबा तुमच्या नाही पण दुसऱ्याचा एखादा व्यवहार झाला असं.
बरीचशी कालवडे आहेत त्या वासरं बरीचशी जायची टॉपची, म्हणजे सरासच जायची, कोणाला नाव उठवायचं वासरं नाही.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. एखाद दुसरं गायवर पडलं तर आपलं हां हां नाही, देवाच्या हातात आहे ते.
हो, आता ते काय आपल्या हातात नाही, शेवटी नैसर्गिक खेळ आहे.
हां हां
हो, पण जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट आहे.
हां हां. आपल्या दावणीचं एक जरा प्रमुख आकर्षण आहे, सकाळपासून आम्ही बघतोय ती बारकं वासरू, जरा त्याबद्दल जरा सांगा.
हो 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 हो, ते बारकं वासरू आपण शिवणगीवरनं घेतलेला आहे.
बर
सतीश अण्णा होनराव यांच्या शिंगवाकड्या सोन्याचा आहे ते.
बर बर.
हो हो.
किती वय आहे त्याचं?
त्याचं आता वीस तारखेला आठ महिने पूर्ण होते ते.
हां हां.
आज जवळजवळ सकाळपासून काल म्हणजे काल संध्याकाळपासून आतापर्यंत पाच लाख एकावन्न पर्यंत मागणी केली त्याची.
घरी मागतात का? घरी येऊन काय कितीला मागतात?
हो हो हो. बाजारात पण आता मागितले पाच लाख एकावन्न.
हां हां.
हो
वासरू म्हणजे किती वय असताना घेतलेला का दावणीचा आपल्या?
हो, बारकं चार महिन्याचं असताना आपल्या दावणी नाही घेतलेलंच आहे आपण.
हां हां.
हो
काय आता सगळेजण बघ म्हणतात की बाबा माप बघितलं आम्ही किंवा एक जातीवंत कलर एक लय आवडला किंवा हे काय, तुम्ही काय बघितलं?
हो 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 हो. नाही, सगळे कलर त्याचे, शरीर बांधा, नाकाची नळी, पायाचं फाउंडेशन घेतले, शेपूट गोंडा, सगळं जागच्या जागेला आहे ते.
हां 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 हां.
भविष्यात चांगल्या पद्धतीनं बैल होईल अशी अपेक्षा.
शिवबाबद्दल काय सांगाल? वासर शिवबाचे.
शोभा म्हणजे ते असं नावच लोकांनी पाळलंय दहशत किंग.
हां, दहशत.
ते का म्हणजे तो आक्युरेट किंवा असून करंट, फुल करंट आहे त्याच्यात.
हां हां. नाही, त्याचा व्हिडिओ वगैरे आपण इंस्टावर बघतोय, खूपच म्हणजे गरम रक्ताचा आहे.
हो हो, फुल करंट. जवळजवळ आता हा
शिवबाची जरा थोडक्यात आम्हाला वंशावळ सांगा.
शोभाची पण त्या अन्नाच्या असं सोन्याचंच आहे, शिंगवाकड्या सोन्याचंच आहे शोभा.
ती कोणती लाईनचं?
हो, ते कुंडी लाईन दोन्ही पण वासरं ते कुंडी लाईनचे आणि भाव भाव आहेत.
भाऊ भाऊ म्हणजे एकाच गायची ते काय?
हो हो. एका गायची नाही ते एका बैलाची.
एका बैलाची.
हो हो.
आ, शिवबाचे किती गाय झाल्या?
शोभाच्या अकराशे गाय होत आल्यात.
अकराशे.
हो हो.
आपल्यापाशी आणून किती वर्ष झालं?
आपल्यापाशी आणून दोन वर्ष झाली त्याला.
दोन वर्ष.
हो.
किती अकराशे गाय आता वासरं त्याची?
वासरं भरपूर आहे ते, कालवडे आहेत त्या, कोंडा आहे ते, लय चांगल्या पद्धती टॉपचे आहेत.
हम्म हम्म. शिवबाला गाय कुठून येतात?
लांब नाही येते, दोन दोनशे तीन तीनशे किलोमीटर कराड सांगलीपासून येते, बारामती पुन्हा.
हम्म हम्म हम्म. घरपोच वगैरे जात आहे काय काय?
हो जातो, काय अडचण काय लिमिट नाही तस, किती पण किलोमीटर असो,
किती किलोमीटरपर्यंत गेला आता पण आलं तर एकदम तरी बी किती लांब गेलता असं?
दोन तीनशे चारशे किलोमीटर पर्यंत जातो.
बरं बरं.
हो.
कर्नाटक भागात काय ह्याला ह्याच्याबद्दल सांगा जरा. कर्नाटक भागात बाबा ह्याला कसं काय
हो, कर्नाटक भागात सुद्धा चांगल्या पद्धतीची मागणी आहे, कारण त्याचा लोकांच्या अपेक्षा आहे काळं नाही झालं तरी चालेल, पण शरीर बांधा आणि तोंडाई नळे अशी व्हावं.
म्हणजे एक माप मापाबद्दल?
हो, माप आणि शरीर बांधा त्याच्यासाठी लोक काय काय कायला काळ व्हावं अशी अपेक्षा नाही, एका शरीर बांधा काही नळे अशी झाली तरी समाधान लोक आहेत.
हम्म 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 हम्म.
हो
आपल्याकडं पालखी सोहळ्याचे तुम्ही मानकरी आहे, बैल देखील आपल्या दावणीला आहेत, जरा त्याबद्दल सांगा आम्हाला.
हो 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 हो. पालखी सोहळ्याची म्हणजे आपल्याला नामदेव महाराज पालखीचा मानस आहे कायमस्वरूपीचा, त्याच्यासाठी दोन बैल आपल्याकडे बारा महिने असते, एक महिना पालखीला जाते ते, अकरा महिने बसून असते.
हां. हम्म. बरं.
हो, तेव्हा ना ते आता पलीकडल्या साईडला आहे त्यांचा बॅनर.
पलीकडे मगाशी व्हिडिओ घेतलाय ते दाखवतो तुम्हाला स्क्रीनवर.
हो हो
आ, काय म- मोठ्या माप ही कुठं कुठं दडलेलं आहे नेमकं? मोठे माप कुठून खरेदी करताय?
मोठं माप आपण एक सोपान का काय पालखीचा घेतलेला आहे.
हां.
एक आपला होता ते लंपेत गेला, त्या जोडीला सोपान का काय पालखीचा आणलाय सासवडवरून.
मोठ्या मापाची बैल घ्यायची असेल तर कुठला भाग सगळ्यात जास्त बाबा त्या भागात पैदास होते आणि तिथं शंभर टक्के तिथनं बैल किंवा वासरू आणलं तर चालेलच आपल्या इकडं?
मोठ्या मापाची हो, म्हणजे जवळजवळ सर्रास कर्नाटक भागात वासरं म्हणजे मोठ्या पद्धतीची होते ती.
हम्म.
त्यांचं वातावरण असू द्या, काय पद्धतीचं खाणं असू द्या, त्या पद्धतीने त्यांच्यात योग्य म्हणजे चांगल्या पद्धतीने ऐंशी टक्के बैल मोठं होत्या ते.
हम्म, हम्म. हां हां हां.
आणि त्या भागातून सर्रास पुणे भाग असू द्या, बावधन भाग असू द्या, सर्रास बैल जाते ती.
पण तुम्ही जास्त कर्नाटक भागात आणता का महाराष्ट्रामध्ये भेटते तुम्हाला?
नाही नाही, कर्नाटक भागात आणतो, पुन्हा बावधन असू द्या, इतर भागातनं तसं तसं.
हां. हम्म. हम्म, हम्म. आपल्याकडे जर तुम्ही आणलं एखादा बाबा एखादा बैल एखाद्याला लय आवडला तर तुम्ही देताय का त्यांना?
हा हा, नाही देतो की नाही देतो.
लयच म्हणजे लय पटला ही काय तुम्ही सांगा असं.
आता बैलाचं म्हणजे कसं आपण अं, गायांवरली बैल आहे ती, आता ही तर काय द्यायचाच नाही, शंभू आपण कधीच देत नाही.
हम्म. हां हां हां
आणि ती गायांवरली बैल आहे ती ते आपण दाताला म्हणजे शिल्लक आहे ती तवर कामाला हाणून सगळ्या शेती कामाला योग्य प्रकारे चालवून देतो, पुन्हा द्यायचा असला तर.
हां हां. बरं, शंभूला काय व्यायाम?
शंभूला एम रोजचा असतो एक दोन चार दिवसाला किंवा रोज दोन चार किलोमीटरचा पीटीएम असतो त्याला.
हम्म. त्याला शिकवण वगैरे काय?
काय नाही, तो अतिशय शहाणा आहे, त्याला काय शिकवायची गरज कधी भासलीच नाही.
हां हां.
हो.
आता आम्ही आल्यापासून बघतो ते कान खालीच करत नाही, कसं काय?
नाही नाही, त्याचा कान क- कळाशी एक नंबर आहे, ठाकूरकेपणा आहे, रोबाबच त्याचा तसा आहे.
<laughs> हां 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 हां.
हो.
आता तुम्ही मगाशी एक पालखी सोहळ्याच्या बद्दल माहिती सांगितली, तर आता पालखीची बैलं किती आहेत आपल्या दावणीला?
हा हा. तर दोन पालखीची बैल आहेत आता, सगळी मिळून घरी सात आहे ती ह्याच्या सकट.
सात. हां हां.
हो.
गाई?
गाय एक आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.